दुपारी 3:30 वाजता आम्ही गेटवे ऑफ इंडियामधून 290 रुपयांचं तिकीट काढून एलिफंटा केव्सच्या दिशेने नीलकमल नावाच्या बोटीतून निघालो. जवळपास 4:15च्या सुमारास 8 किलोमीटरपर्यंत बोट ही समुद्रात गेल्यानंतर कारंजा या गावाच्या ठिकाणी अचानक एक स्पीड बोट आम्हाला आमच्या दिशेने येताना पाहायला मिळाली. त्या स्पीड बोटने आधी 8 असा सर्कल तिथे केला आणि पुन्हा एकदा एक घिरटी घालून ती बोट आमच्या बोटच्या दिशेने येताना दिसली. मी शिपच्या वरच्या डेकला असल्यामुळे मला लक्षात आलं की ही बोट आता आमच्या शिपला धडकणार आहे आणि काही क्षणातच ती बोट अत्यंत वेगाने आमच्या बोटला धडकली. त्यानंतर बोटमध्ये पाणी यायला सुरुवात झाली. आम्हाला आमच्या जहाजाच्या कॅप्टनने लाईफ जॅकेट त्यानंतर दिले आणि लाईफ जॅकेट घालायला सांगितले. 15 ते 20 मिनिटं आम्ही बोटीतून उड्या मारल्यानंतर समुद्रामध्ये पोहत होतो. तोपर्यंत एक दुसरी बोट आमच्या मदतीला आली आणि त्या बोटीने आम्हाला बाहेर काढलं. साधारणतः अर्धा तासानंतर रेस्क्यू टीम ही घटनास्थळी पोहोचली, पण तोवर ही बोट संपूर्णपणे पाण्यात बुडाली होती. जेव्हा आम्ही इथून निघालो तेव्हा बस आमच्या बोटमध्ये जवळपास 85 ते 90 प्रवासी होते आणि आम्ही जेव्हा पाहिलं, ज्यावेळी धडक झाली त्यावेळी स्पीड बोटमधल्या एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आणि दुसऱ्या व्यक्तीचा पाय बोटच्या मध्ये आल्यामुळे त्याचा पाय देखील पूर्णपणे तुटला होता. त्या जखमी व्यक्तीला आम्हीच आमच्या बोटमध्ये घेतलं, म्हणजे त्या काळामध्ये तिथून त्यानंतर त्याला वाचवण्यात आलं. हा सगळा प्रसंग सांगितलाय नीलकमल नावाच्या बोटीवर प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाने. आज दुपारी 4:15च्या सुमारास मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाकडून एलिफंटा केव्सच्या दिशेने जाणाऱ्या एका बोटीचा दुर्दैवी अपघात झाला. काय घडलं या अपघातात, काय नेमकी आत्ताची माहिती आहोत बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. नीलकमल नावाची प्रवासी बोट, ज्या बोटची कॅपॅसिटी 84 अशी सांगण्यात येते आणि 130 लोक त्यामध्ये बसू शकतात असं बोटच्या मालकाचं म्हणणं आहे. त्या बोट अनेक प्रवाशांना 85 ते 95 प्रवाशांना घेऊन दुपारी 3:30 वाजता गेटवे ऑफ इंडियापासून रवाना झाली. 4:15 ते 4:30च्या सुमारास कारंजा गावानजीक एका स्पीड बोटीने, जी स्पीड बोट नौदल किंवा कोस्ट गार्डची असल्याचं सांगण्यात येत आहे प्राथमिक तपासात, त्या स्पीड बोटने या नीलकमलला धडक दिली आणि त्यानंतर बोटीमध्ये पाणी घुसू लागलं. काही काळानंतर ती बोट बुडाली. या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 3 व्यक्तींचा मृत्यू झाल्याची बातमी सायंकाळी 6:30 पर्यंत आलेली होती, परंतु कुठल्याही संस्थेने तपास करणाऱ्या किंवा रेस्क्यू ऑपरेशन बचाव कार्य करणाऱ्या व्यक्तींकडनं अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये की आजपर्यंत किती लोकांचा त्यामध्ये मृत्यू झालाय.
त्यानंतर बोट बुडाल्याच्या अर्ध्या तासाच्या आत नेव्ही, कोस्ट गार्ड आणि तिथले लोकल पोलीस, मरीन पोलीस यांच्यासोबत 4 हेलिकॉप्टरच्या मदतीने अर्ध्या तासाच्या आत रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झाली आणि सायंकाळी 7 वाजेपर्यंत रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. आतापर्यंतच्या रेस्क्यू ऑपरेशनमधून जवळपास 77 लोकांना आपण सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आल्याचा आकडा तिथल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेला आहे. पण नेमकं या अपघातात झालं काय याबद्दल दोन दोन वेगवेगळे मतप्रवाह आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात आधी पाहूयात बोटच्या मालकाने नेमकं काय सांगितलं. बोटचे मालक असलेले राजेंद्र पाटील यांनी सांगितलं की आमच्या बोटमध्ये कुठल्याही प्रकारची नादुरुस्ती नव्हती किंवा कुठलीही कमतरता नव्हती. आमच्याकडे प्रत्येक प्रवाशाला देण्यासाठी लाईफ जॅकेट होते आणि म्हणून जेव्हा तिथे धडक मारली त्या स्पीड बोटने त्यानंतर प्रत्येक प्रवाशाकडे लाईफ जॅकेट होते आणि त्यामुळे हा जो अपघात आहे त्यामध्ये मृतांची संख्या अत्यंत म्हणजे मृतांची संख्या वाढली नाही, आपल्याला लोकांना तिथे वाचवण्यात यश आलं. यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या बोटीमध्ये कुठलीही कमतरता नव्हती आणि एका नौदलाच्या स्पीड बोटने आमच्या बोटला टक्कर मारल्यामुळे तो अपघात झाला. आमच्याकडनं कुठलीही कमतरता जी आहे किंवा कामचुकारपणा किंवा तत्सम काही चुकीची गोष्ट आमच्याकडनं घडलेली नाहीये. या उलट नौदलाच्या स्पीडबोटनं ते केल्यामुळे आमचं तिथे नुकसान झालेलं आहे, म्हणून दोषींवर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती बोटच्या मालकाने केल्याची पाहायला मिळालं. दुसरा जो मतप्रवाह, दुसरं जे वक्तव्य जे करण्यात आलेलं आहे ते एका प्रवाशानं, जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तो प्रवासी 290 रुपयांचं तिकीट घेऊन एलिफंटाच्या बाजूने निघाला होता. त्याचं असं म्हणणं होतं की त्या बोटमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लाईफ जॅकेट हे बोट धडकल्यानंतर देण्यात आलेलं आहे. अर्थात ज्यावेळी स्पीड बोट नीलकमलला धडकली त्यानंतर त्या कॅप्टनने, तिथल्या क्रूने सर्व प्रवाशांना जे आहेत लाईफ जॅकेट दिलेले आहे. त्यामुळे थोडीशी भागदौड आपण ज्याला म्हणतो, अफरातफरी जी म्हणतो आपण त्याला, ती त्या बोटमध्ये पाहायला मिळाली आणि अर्धा तासाच्या नंतर रेस्क्यू टीम ज्या आहे त्या समुद्रात आलेल्या होत्या. तोवर ज्या स्थानिक बोटी ज्या होत्या, ज्या आसपास त्या सोबत चाललेल्या होत्या, त्या बोटींच्या मदतीने मदत कार्य जे आहे ते सुरू करण्यात आलेलं होतं. अशा प्रकारचं वक्तव्य त्या प्रवाशाने केलेलं आहे. सोबतच त्याने सांगितलं होतं की स्पीड बोटमधल्या एका व्यक्तीचा मृत्यू जागीच झाला आणि एका व्यक्तीचा पाय तिथे तुटला होता. त्या स्पीड बोटमध्ये सुद्धा 6 ते 7 व्यक्ती असल्याचं त्याचं सांगण्यात आलं, त्याचं म्हणणं जे आहे ते होतं. म्हणजे 85 अधिक 7 असे एकूण 92 प्रवासी या अपघातामध्ये होते आणि त्या 92 पैकी 77 प्रवाशांना बाहेर काढण्यात आल्याची माहिती जी आहे ती प्रत्यक्षदर्शींकडनं आणि माध्यमांच्या रिपोर्ट्समधनं समोर येत आहे. तर 3 व्यक्तींचा तिथे मृत्यू झालाय अशी आकडेवारी जी आहे ती समोर आलेली आहे. त्यातल्या तिघांचे मृतदेह मला वाटतं आतापर्यंत जे आहे ते बाहेर काढण्यात आलेले आहेत आणि 8 ते 9 जण अजूनही बेपत्ता असल्याचं सांगण्यात येत आहे. रेस्क्यू ऑपरेशन सायंकाळ रात्र झाल्यामुळे, अंधार पडल्यामुळे थांबवण्यात आलेलं आहे आणि जे बेपत्ता झालेल्या व्यक्ती आहेत त्यांच्या वाचण्याची शक्यता देखील आता धूसर झालेली आहे. अर्थात मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता जी आहे ती माध्यमांकडनं आणि प्रशासनाकडनं देखील वर्तवण्यात येते आहे आणि सांगण्यात आलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या अधिवेशनात आपलं निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात त्यांनी सांगितलंय की अशा पद्धतीचा एक अपघात झालेला आहे. स्पीड बोटीच्या धडकेत नीलकमल नावाची बोट बुडाली आहे, ज्यामध्ये 77 प्रवाशांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आलेला आहे. एक्झॅक्ट आकडा आतापर्यंत माहिती झालेला नाहीये किती लोकांना बाहेर काढले आणि किती लोकांचा यात मृत्यू झालाय, पण तरीही किमान 8 लोक यामध्ये बेपत्ता असल्याचं सांगण्यात येत आहे. हे सगळे पर्यटक असल्यामुळे तो आकडा आतापर्यंत हातीपर्यंत यायला वेळ लागतोय, पण सरकार यावर अतिशय गंभीरपणे काम करत आहे. ज्यावेळी हा अपघात झाला त्याच्या काही मिनिटांमध्येच मदत कार्याला सुरुवात करण्यात आली आणि 4 helicopter, marine police, coast guard आणि नौदलाच्या बोटीच्या सहाय्याने सुद्धा इथे मदत कार्य जे आहे ते सुरू करण्यात आलेलं होतं. आणि या मदत कार्यामधून जी लोक वाचवण्यात आली त्यांना JNPT आणि Gateway of India अशा दोन्ही मार्गावर लवकरात लवकर तातडीने त्यांना आणण्यात आलं. ज्यांची तब्येत ठीक नव्हती, जे काही जखमी होते त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये देखील पाठवण्यात आलं. सरकार या घटनेतील जे कोणी जखमी आहेत किंवा जे मृत पावले त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहे, अशा पद्धतीचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. मंडळी, हा अपघात नेमका का झाला या संदर्भात जेव्हा बोट मालकाला विचारलं त्यानंतर जयंत पाटील जे शेकापचे नेते आहेत ते देखील या दुर्घटनास्थळी गेले. त्यांचं असं म्हणणं होतं की तिथे जे नौदलाचे अधिकारी काम करत होते, मदत कार्यात होते, त्यांचं म्हणणं होतं की ती स्पीड बोट ही नौदलाची नव्हतीच. ती स्पीड बोट जी आहे ती नेमकी कुणाची होती आणि त्या एरियामध्ये ती फिरत असताना इतका वेग तिचा का होता, तिथे काही वेगळं ड्रिल चालू होतं का आणि तो अपघात नेमका कसा घडला या संदर्भातली अधिकृत माहिती जेव्हा नौदल किंवा तत्सम यंत्रणा आपल्याकडे देतील तोपर्यंत ती आपल्याला नक्कीच कळेल. पण तोवर सध्या मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता जी आहे ती प्रशासन यंत्रणा आणि तिथल्या प्रत्यक्षदर्शींच्या वतीने वर्तवण्यात येते आहे. आपण या संपूर्ण घटनेवर लक्ष ठेवून असूच नेमकं या संपूर्ण बोटीच्या दुर्घटनेमध्ये पुढे काय घडतं ते आपण पाहूयात. धन्यवाद.